मंडळी नमस्कार. मी सतीश गोपाळ कुलकर्णी. आपण पाहता यूट्यूब चॅनल राजकारण गेलं चुलीत. आपण गेल्या काही आठवड्यापासून स्वराज्य ही मालिका चालू केली आहे. त्यामध्येच आपण आज आता थोडं पुढं जाऊ. शिक्षणविषयक गेल्या भागामध्ये थोडंसं मी असं बोललो होतो की थोडा समारोप करू, पण नंतर काही मुद्द्यांची प्रकर्षानं आठवण झाली म्हणून काही त्याच्याशी संलग्न मुद्दे आज थोडे पुढं घेतो. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वराज्य या मालिकेखाली शिक्षण व उद्योग ह्यांचा समन्वय, ह्या दोहोंचा समन्वय ह्याचे थोडेसे पैलू आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. तत्पूर्वी आजच्या भागाला जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आपल्या मंडळींना, जे निर्णय घेणार आहेत त्यांना, जाहिरातबाजीविषयी मी बऱ्याचदा बोललो आहे, तर ज्या मोडकळीला आलेल्या बसेस आहेत, कमीत कमी जे जाहिराती पोस्टर्स लावलेले आहेत ते तरी कृपया त्यावरून हटवा. म्हणजे आत बसणाऱ्यांचा कमीत कमी आपल्याला रोष तरी पत्करावा लागणार नाही की या मोडक्या बसमधून आपल्याला प्रवास करावा लागतो आणि ही जाहिरात बघायची, आपण कर्तृत्व केलेली वगैरे. असो, हा एक छोटासा मुद्दा होता. शिक्षण आणि उद्योग, उद्योगाविषयी पर्टिक्युलरली अनेक पैलू त्यामध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्योग हे एस्टॅब्लिश झाले कसे? industry जी इंड ऑफकोर्स industry म्हणण्यापेक्षा उद्योगच म्हणणं संयुक्तिक होईल, कारण आपल्या भारतामध्येच कदाचित आपल्या नवीन पिढीतल्या बऱ्याचशा मुलांना माहिती नसेल, विशेषतः टेक्स्टाईल इंजिनिअरिंग ह्या विषयामध्ये भारत हा जगामधला सगळ्यात मोठा एक्सपोर्टर देश होता. थर्टी थ्री पर्सेंट टोटल एक्सपोर्ट्समध्ये हे भारतामधून व्हायचे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि वेदांमध्ये देखील वस्त्र विणण्याची कला याविषयी अगदी स्पष्ट दाखले मिळतात. त्यामुळं आपल्याला उद्योग कोणी शिकवले वगैरे हा मुद्दाच नाही आहे तसं बघितलं. म्हणून स्वराज्य ह्या मालिकेखाली स्वराज्य ह्या मालिकेचं नाव दिलं आहे. तसंच आणखीन एक महत्त्वाचं महत्त्वाची गोष्ट सांगतो, मुद्दाम मला महत्त्वाचा वाटतो. ह्या चॅनेलचा लोगो मी छत्रपती शिवाजी महाराज व परमपूज्य रामदास स्वामी यांचं चित्र ठेवलेलं आहे. हे ठेवण्यामागचं धोरण देखील त्यांच्याच त्यांच्याच अनुसरून, त्यांच्या महानतेला अनु अनुसरूनच तो लोगो ठेवला आहे मी त्याचा. आपल्या जीवनामध्ये प्रकर्षानं एखादा जर तत्कालीन समकालीन राजकीय परिस्थिती काय आहे असा ओळखणारा जर गुरु आपल्या पाठीशी असेल तर आपल्या कर्तृत्व निश्चितच उंचावतं, असा एक अप्रत्यक्ष संदेश त्यामधून मला मांडायचा आहे. आणि यामध्ये कुणीही काही जरी वेगवेगळ्या अँगलनी जरी यामध्ये कुतर्क आणले तरी ह्या ह्या विषया त्या बाबतीत कदापि शक्य होणं शक्य नाही, बदल होणं शक्य नाही. कारण आजच्या ह्या तर्कांना फारसे कुतर्कांना फारसे काही अर्थ आहेत असं नाही आहे. मी मागे म्हटल्याप्रमाणे म्हणून मी ह्या त्यासाठीच ह्या मला च्या बऱ्याच म मंडळींनी सांगितले की कॉमेंट्स तुम्ही का चालू ठेवत नाहीत, आम्हाला चांगलेही कॉमेंट्स, मला चांगल्या वाईट कॉमेंट्सशी मतलब नाही आहे. चांगल्या आणि वाईट हे कॉमेंट देखील सापेक्षतावाद आहे त्यामध्ये, पण पूर्वग्रह असणारे कॉमेंट्स आजकाल भरपूर आहेत, एक्सपर्ट्स वाढलेले आहेत, त्यामुळे मी कॉमेंट्स हे बंद ठेवलेले आहे याच्यावर. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. तर जे जुने एक दोन दाखले दिले मी पर्टिक्युलरली वस्त्रोद्योगामधले, तर आम्ही देखील एक मी आम्ही म्हणण्यापेक्षा मी स्वतः वैयक्तिक दृष्ट्या ए I C टीला ए I C टीच्या चेअरमनना एक ड्राफ्ट पाठवला होता की ह्या वस्त्रोद्योगामध्ये हे उद्योगशील कसं होईल शिक्षण, याचे काही मुद्दे मी मांडले होते त्यामध्ये. त्याला पार्श्वभूमी आहे, कारण मला ज्या पद्धतीने ह्या गोष्टी आकलन झालेल्या आहेत त्यानुसार मी ह्या सांगण्याचा प्रयत्न करतो. ही सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, उद्योगांबाबत आपल्या भारतीय व्यवस्थेला कोणते उद्योग पूरक आहेत आणि कोणते उद्योग हे परंपरागत त्या काळात चालू आले होत चालू चालू होते, चालत आलेले होते, चालीरीती होत्या. आपल्या इथेही एक्सचेंज स्कीम होती पूर्वी. आपल्यापैकी आजच्या आजच्या पिढींना तरी माहिती असणं शक्यच नाही, कारण माझी आई ही खेडेगावातली असल्यामुळं.
तिच्या बोलण्यात वारंवार ही गोष्ट येत होती की त्या काळी असे पैसे देणे, करन्सी नावाचा प्रकार नव्हता. एखादं काम एखाद्या व्यक्तीकडून तुम्ही करून घेतलं तर त्या बदल्यात त्याला म धान्य दिलं जायचं मोजणी करून, आणि मोजणीची माप मापटी चिपटी वगैरे असे प्रकार असत होते त्या काळी. तर एक्सचेंज स्कीम ही होती आणि श्रमाचं डायरेक्ट मूल्यांकन त्या स्वरूपात केलं जायचं. आज आपण इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगमध्ये वगैरे किंवा वर्क प्रॅक्टिस अमुक तमुक हे सगळे वेगवेगळे ब्रांचेस आहेत ह्या उद्योगक्षेत्राविषयीच्या, त्याचाच एक प्रकारे इनडायरेक्टली तो अंतर्भाव पूर्वी झालेला होता, प्रत्यक्षात कार्यरत होता. राजूभाईंनी, राजूभाई दीक्षितांनी ह्याविषयी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि विशेषतः त्यांनी गोवंश संवर्धन हे आपल्याला कसं गरजेचं आहे, श्रद्धेचा तर भाग आहेच, वैयक्तिक मी मी ठामपणानं सांगतो की गोमाता हिचं संरक्षण हे झालंच पाहिजे, हे जगाच्या कल्याणासाठी झालं पाहिजे, अमुक श्रद्धा म्हणून नव्हे. कारण जे आजकाल आपल्या इथं इम्बॅलन्स जो झालेला आहे, पर्यावरणाचं असंतुलन जे झालेलं आहे, हे केवळ आणि केवळ ही भारतीय वंशाची गोमाता आणि बैल नंदी ह्यांच्या माध्यमातून होऊ शकतं. आणि राजूभाईंनी हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली जो खटला चालला होता त्यामध्ये देखील हे सुप्रीम कोर्टाच्या जजसमोर हे मांडलेलं होतं की जरी गाय दूध देणारी नसेल, गोमूत्र आणि गोमय हे शेण हे किती तिच्यापासून मिळणारं उपयुक्त आहे ह्याची छाननी करून दाखवली होती. आणि न्यायाधीशांना त्यांनी त्या गोमयपासून त्या इंधनावर चालणारी गाडी देखील बनवून दाखवली होती आणि त्याची स्तुती केली होती त्या जजनी तत्कालीन. हे का गरजेचं आहे? कारण आपलं पर्यावरण आपण आज इतकं, मी बऱ्याचदा ह्या गोष्टीवर बोललो आहे की जी धनसंपदा ही जी आहे निसर्गातली, ह्याची लयलूट करून आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपण कुठल्या टप्प्यावर आणून ठेवलेलं आहे आणि पुढच्या पिढींना, पुढच्या पिढीच्या मुलांना मुलींना जर खरोखर एक दोन क्षण चांगले जावे असे वाटत असेल आपल्याला, तर गोवंश संवर्धन होणं गरजेचं आहे. राजूभाईंनी सेंद्रिय शेती, गोवंश संवर्धन आणि त्याला पॅरलल म्हणजे स्त्रियांच्या आरोग्याला उपयुक्त असलेले उद्योग कसे, म्हणजे दळण कांडण अमुक तमुक ह्याविषयीच गोष्टी मांडलेल्या होत्या. त्यातल्या काही आता उदाहरणार्थ त्यांनी बैलगाडी वापरा असं सांगितलं होतं. कदाचित काही लोकांना ही हास्यास्पद गोष्ट वाटेल, पण अप्रत्यक्षपणे आपण निसर्गाच्या कसे जवळ ज जाऊ, कृत्रिमरित्या नव्हे, कृत्रिमरित्या केलेली जी काही आता आजकाल केंद्र आहेत निसर्गोपचार किंवा अमुक तमुक अशा इको टुरिझम वगैरे, हे हे काही अंश असतील चांगले, पण ते फॅब्रिकेटेड आहेत. त्यामध्ये उद्योग म्हणजे पैसा कमवण्याचा मूळ हेतू आहे. त्यामध्ये पैसा मिळावा, उद्योगामधून पैसा निश्चित मिळावा. आपल्या इथंच आपल्या यंत्रणेमध्ये ह्याच आपल्यातल्या बऱ्याचशा उद्योग उद्योजक उद्योजकांनी घरगुती पद्धतीचे व्यवसाय चालू केलेत आणि ह्या ऑनलाईन ट्रान्सपोर्टमुळं, लॉजिक लॉजिस्टिक्समुळं त्याचा फायदा घेऊन ते एकमेकात आदानप्रदान करतात आणि छान आपले घरगुती पदार्थ विकणे वगैरे अशा स्वरूपाचे उद्योग त्यांनी चालू केलेले आहेत. त्याला जर इको फ्रेंडलीनेस किंवा सेंद्रिय पद्धतीची जर जोड मिळाली तर आणखीन त्यामध्ये दुधात साखर पडल्यासारखं होईल. कारण आपण पाहतो की विषप्रयोग केल्यामुळं, जी विषारी औषधं जी घातल्यात शे शेतीमध्ये घातल्यामुळं ज्या अनेक प्रकारच्या रोगांच्या समस्यांना आज आपण तोंड देत आहोत, वातावरणातलं हवेचं प्रदूषण वाहनांमुळं आणि इलेक्ट्रिकल व्हेकल्स ह्याबद्दल देखील एक माझं स्वतःचं मत असं आहे, ते totally hundred percent eco friendly नाही आहेत. कारण त्याला लागणारी इलेक्ट्रिसिटी ही कुठल्या ना कुठल्या तरी निसर्गसंपदेच्या मार्गामधूनच मिळवलेली आहे. म्हणजे at the cost of that आपण इकडं ते थोडं हे करतो आहे, पार्शली ते इको फ्रेंडली आहेत असं म्हणायला हरकत नाही. ह्याच्या पुढं जाऊन आणखीन आपल्याला ते नवीन त्यामध्ये आणखीन काही गोष्टींचा अंतर्भाव करावा लागेल शंभर टक्के इको फ्रेंडलीनेस आणण्यासाठी. आणि आपले भारतीय पद्धतीमध्ये जुगाड अनेक केले जातात, त्यामध्ये अनेक मुलांनी वगैरे मुलींनी हे असे प्रयोग करून दाखवलेले आहे, सिद्ध केलेली आहे ही गोष्ट. तर राजूभाई जे म्हणत होते की इको फ्रेंडली, त्यांच्या म्हणण्याचा हाच भावार्थ होता. खरं तर सी एस आय आरमध्ये होते, council of scientific and industrial रिसर्चमध्ये स्वतः राजूभाई होते. त्यांनी पूर्ण त्याचा त्याग करून आपली सगळी संपत्ती एका ट्रस्टला दिली आणि त्यातून स्वा स्वाभिमान भारत ट्रस्ट नावाची ट्रस्ट जन्माला घातला होता. आणि त्यामधून अनेक प्रकारचे भारत भारतीय व्यवस्थेला पूरक उद्योग त्यांनी निर्माण केले आणि पुढं आणण्याच्यासाठी स्वतः भारतभर भ्रमण करून, व्याख्यानं देऊन, स्वतः ॲक्टिवली पार्टिसिपेट करून त्यांनी ही गोष्ट प्रमोट केली होती. फार त्याला उच्च दर्जा दिला होता. त्यामुळं वारंवार राजूभाईंचा उल्लेख मी करतो. मला तर राजूभाई हे स्वातंत्र्योत्तर काळामध्ये झालेले सगळ्यात मोठी भारतरत्नच्या पुढची म्हणजे एखादी अवॉर्ड, एखादं पुरस्कार देण्याच्या पलीकडची व्यक्ती वाटते. कारण त्यांचे विचार जर आपण ऐकले आणि त्यांची कृतीशिवाय, विचाराला अनुसरून त्यांची कृती. आता हे झालं त्या आपल्या आपल्या श वातावरण, आपलं वातावरण, इथली आपली मानसिकता, इथल्या आपल्या लोकांच्या धारणा ह्याला अनुसरून केले गेलेले त्यांचे प्रयोग. आणि आज आता आपण आजच्या गोष्टीकडे वळू थोडं. जे मी मगाशी म्हटलं की ज्याचं एक ड्राफ्ट मी स्वतः दिला होता उद्योगां उद्योगाविषयी, त्यामध्ये असं होतं की विशेषतः आपण व्यवसायपूरक शिक्षण म्हणतो, व्यवसायाभिमुख शिक्षण किंवा किंवा एखादे इंजिनिअरिंग पदवी पदविका घेतली, विशेषतः आता माझा जो मूळ विषय आहे टेक्स्टाईल इंजिनिअरिंग, ह्याच्या ह्याच्याशी संबंधित मी बोलतो. तर त्यामध्ये असं मला म्हणायचं होतं, त्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा सुरुवातीला सांगतो आणि मग तिकडे वळतो मी. आजकालचा जो सिलेबस झालेला आहे, आपण जर जागरूकपणानं बघितलं, ज्या पाठ्यक्रम आहे अभियांत्रिकीचा, त्यामध्ये तर प्रचंड गोंधळ घातले गेलेले आहेत. म्हणजे कोणत्या हेतूनं हे विषय त्यामध्ये आणलेले आहेत हे मी कल्पनाच करू शकत नाही. एखाद्या टेक्स्टाईल इंजिनिअरिंग ह्या अभ्यासक्रमामध्ये बाहेर तिथले जे मूळ पाठ पाठ्यक्रम जे मूळ होते, ज्यांचा साधारण अंतर्भाव सत्तर टक्के असत होता, म्हणजे शंभर टक्के जर आपण एखादा पाठ्यक्रम सिलेबस धरला तर त्यामध्ये मूळ सत्तर टक्के विषय हे टेक्स्टाईल इंजिनिअरिंगचे असायचे आणि राहिलेले तीस टक्के हे सप्लिमेंटरी, त्या मुलांना पूरक व्हावेत काही गोष्टी समजण्यासाठी किंवा काही त्यांना प्रोफिशियन्सी येण्यासाठी, काही प्रकारचं एक प्रकारचं साधारण कौशल्य थोडकं थोडकं तरी का होईना कौशल्य यावं या दृष्टीनं. पण आजकालचं जर आपण बघितला पाठ्यक्रम पदविकेचा मला माहिती नाही, पण विशेषतः डिग्रीचा पदवीचा जर अभ्यासक्रम बघितला तर त्यामध्ये जवळजवळ चाळीस टक्के फक्त टेक्स्टाईल इंजिनिअरिंग आहे. इतर अभियांत्रिकीची सुद्धा हीच अवस्था असेल. आणि आउटसाईड डिपार्टमेंट सब्जेक्ट्स म्हणजे कम्युनिकेशन स्किल वगैरे वगैरे हे तर वेगळेच, ह्युमॅनिटी रिले रिलेटेड ते वेगळे, पण त्यांना कॉम्प्युटर सायन्स किंवा आणखीन टेलिकम्युनिकेशन वगैरे हे असे असे सगळे विषय यामध्ये आलेले आहेत. नेमकं आपल्याला मुलांना घडवायचं काय आहे यातून?
जे सत्तर टक्के असताना मुलांना समजायला चारही वर्ष पूर्ण झाल्यानंतर पूर्ण डायजेशन होऊ शकत नाही, पूर्ण तो टेक्स्टाईल इंजिनिअरिंग ही मूळ ब्रांचच जर त्यांना समजत नाही तर त्यांना आत्ता सध्या हे चाळीस टक्क्यावर आणून राहिलेले साठ टक्के शिकवण्यामागं ना धड ते इकडचे होत आहेत तयार, ना ते तिकडचे होत आहेत. आणि याच्यावर खरोखर मी लिहिलेलं देखील आहे हे असं करणं अयोग्य आहे. कारण आता नुकतेच मी हे विषय व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून शिकवतो, त्यामुळे मला ही गोष्ट निदर्शनाला पुन्हा एकदा आली. तर ही गोष्ट फार चुकीची आहे. म्हणजे ते तो मुलगा किंवा ती मुलगी जॅक ऑफ ऑल ट्रेड्स आणि मास्टर ऑफ नन असेच होणार, त्यांची पूर्ण गोंधळलेली अवस्था राहणार. आणि शिवाय ॲडमिशन प्रक्रियेमध्ये सुद्धा इतका हस्तक्षेप झाला आहे. मी वारंवार हस्तक्षेप जो म्हटला तर तो हा की एखादी पदविका झालेला जो विद्यार्थी आहे, आता वस्त्रोद्योग ह्या व्यवसायाचीच जर पदविका झाली असेल आणि तो जर वस्त्रोद्योग व्यवसायाशी पदवीमध्ये डिग्रीमध्ये त्याला ॲडमिशन असेल तर हे संयुक्तिक आहे, दिस is logical, ह्यामध्ये कुठलं गैर लागू नाही कुठली गोष्ट. पण एखादा मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमाचा मुलगा, एखादा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमाचा मुलगा, एखादा फॅशन टेक्नॉलॉजीमधला मुलगा किंवा मुलगी हे ह्या वस्त्रोद्योग अभ्यासक्रमामध्ये येत आहेत. ह्याच्यामागं काय कुणाचं तर्क कसा चालला आहे खरोखर परमेश्वर जाणे. ह्यानं पूर्णपणानं ना ती मुलं टेक्स्टाईल शिकतायत ना त्यांच्याकडे सिव्हिलचं ज्ञान आहे, त्यामुळं बाहेर पडल्यानंतर ते उद्योजक बनणार कसे आणि कुठल्या क्षेत्रामध्ये बन बनणार, काय प्राधान्यक्रम देणार ते, ही गोष्ट खरोखर अनाकलनीय आहे. <clears throat> तर आता जे मी काही ड्राफ्ट म्हटले होते त्यामधले काही मोजके मुद्दे सांगतो आणि मग आणखीन येत्या भागामध्ये त्याच्यावर आपण मी विस्तारानं त्याची चर्चा करतो. तर एखादी पदविका, डिप्लोमा आणि पदवी, एखादी डिग्री घेतल्यानंतर एखादी अभियांत्रिकी, विशेषतः माझा भर याच्यावर आहे कारण इतरही पदवी पद ह्या पदविका वगैरे आहेत, तिकडची मला फारशी कल्पना नाही आहे, त्यामुळे त्यात बोलणं योग्य नव्हे. तर डिग्री आणि डिप्लोमा झाल्यानंतर एखादा मुलगा किंवा मुलगी हे उद्योजक होतील कसे? केवळ entrepreneur डेव्हलपमेंट हा एक सब्जेक्ट शेवटच्या सेमिस्टरमध्ये टाकल्यामुळं हे होऊ शकेल का? आपणच जरा गांभीर्यानं विचार करा या गोष्टीवर. तो एक विषय शिकवणार शिकवण्यामुळं फरक पडत नाही, ती एक प्रकारची मानसिकता असावी लागते, त्यासाठी थोडंसं धाडसी वृत्ती लागते. आणि मी मागे एक एका दुसऱ्या भागामध्ये म्हटल्याप्रमाणे सुरुवातीलाच आल्या आल्या ॲडमिशनच्या सुरुवातीला फर्स्ट इयरला येतानाच पालक ही आपला मुद्दा घेऊन येतात किंवा अगदी तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी की पॅकेज कितीचं मिळेल.
तर जी पॅकेजची जी मानसिकता घेऊन आल्यानंतर त्यामधून आपण उद्योजक निर्माण करणार कसा? त्यांच्यावर आपण लादणार आहोत काही गोष्ट. गव्हर्मेंटनं, सरकारनं, केंद्र सरकारनं किंवा राज्य सरकारनं भल्याही योजना काढल्या असतील, स्टार्ट स्टार्टअप्स असतील, पण ती हाताळण्याची क्षमता यांच्यामध्ये मानसिक क्षमता नको का? मुख्यतः जो मेंटल टफनेस जो लागतो एखादा उद्योग चालू करायला आणि तो पुढं वा वाईट परिस्थितीमध्ये किंवा आ असेल त्या प्राप्त परिस्थितीमध्ये, वाईट परिस्थिती म्हणण्या म्हणण्यापेक्षा प्राप्त परिस्थितीमध्ये पुढं रेटून नेऊन कोणत्याही परिस्थितीत त्याला एका चांगल्या टप्प्यावर नेऊन ठेवणं यशस्वीतेच्या, ह्याच्यासाठी टफ मेंटॅलिटी पाहिजे. ही टफ मेंटॅलिटी आजकाल आहे का? जे उद्या परीक्षा आहे म्हटल्यावर आज ज्यांचे हातपाय थरथर कापतात आणि ज्यांना आत्महत्येचं पालकांना भय वाटतं, अमुक तमुक हे फिअर मॉंगरिंग केलं जातं, त्या मुलांमध्ये हे धाडस कसं येईल? त्यामुळं सुरुवातीपासूनच जिथं ज्या घरामध्ये मी तर म्हणतो उद्योगशीलतेचं वातावरण असेल तिथं आपोआपच उद्योजक तयार होईल. त्याची मानसिकताच तशी असेल त्या मुलाची किंवा मुलीची, तिथं तिला फारसं शिकव वेगळी शिकवण देण्याची गरज नाही. फक्त थोडे जे इनपुट्स लागतात एक प्रोत्साहन मिळण्यासाठी किंवा एक विशेष विशिष्ट दिशा मिळण्यासाठी, ती मिळाली की ते चांगले गती पकडतात. अगदी इथं उदाहरण द्यायचं झालं तर एक यूट्यूबर आहे मुलगी कोकणामधली, खरोखर त्या मुलीचं कौतुक करण्यासारखं आहे. कारण ती केवळ व्लॉग बनवत नाही, तर ते व्लॉग बनवत असताना स्वतः देखील जे त्यांच्या हाताखाली का काम करणारे जे मंडळी आहेत, जे कामगार मंडळी आहेत, त्यांच्या शेतामध्ये वगैरे क काम करणारे, ती स्वतः इक्वली त्या लोकांबरोबर ती स्वतः राबते आणि पडेल ते काम करते. पडेल ते काम करणे हे उद्योजकतेचं मूळ, जर यशस्वी व्हायचं असेल तर हे मूळ मंत्र आहे त्याचा हा, असं म्हणायला हरकत नाही. आणि हे हे मी अगदी स्पष्टपणानं म्हणतो ही गोष्ट. खरोखर एखाद्या मुलाला किंवा मुलीला जर उद्योजक व्हायचं असेल, एक्सटर्नल डोस फारसे कामाचे नाहीत. दुसऱ्यांच्या यशस्वीतेच्या गप्पा ऐकून आपण यशस्वी उद्योजक होऊ ही जर हे ह्या भ्रमात जर कोणी असेल तर त्यातून कृपया बाहेर पडलेलं बरं.
केवळ आणि केवळ पडेल ते काम करणे आणि नेटानं कितीही अडीअडचणी आल्या तरी आपल्याला एक चांगलं ध्येय गाठायचं आहे आणि योग्य मार्गानं जायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलेही शॉर्टकट्स न घेता जे मुलं आणि जी मुली परीक्षा काळामध्ये दुसऱ्याचं बघून लिहायचा प्रयत्न करतात ते पुढं जाऊन प्रत्यक्ष जीवनामध्ये काय करणार, ते कसे योग्य मार्गावर राहणार, त्यांनाही ही ही मानसिकता त्यांच्यापाशी असणं, त्यांना ही दिली जाणं फार गरजेचं आहे. आणि त्यांच्या देखत जे घरामध्ये घडतं ते खरोखर सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळं घरामधले संस्कार हे देखील एक चांगला उद्योजक बनायला खरोखर फार मोठे कारणीभूत ठरतात, प्रेरणास्थान बनतात असं म्हणायला खरोखर खूप मोठा वाव आहे. तर ह्या सुरुवातीनंतर हा तसा खूप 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 खरं तर खोलवर विषय आहे आणि लांबवर जाणारा देखील विषय आहे. त्यामुळे जसे जसे मुद्दे माझ्या लेख लेखनामधून माझ्या निदर्शनाला येतील त्या त्यानुसार मी माझ्या पद्धतीनं ह्या गोष्टी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे, प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आपण जरूर ह्या चॅनलला प्रोत्साहन द्या, लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून कृपया पहा, ही पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती. आपल्याला विचार जर योग्य वाटले असतील, काही जणांना कटूही वाटले असतील, पण बऱ्याचदा कटू ही सत्य ही गोष्ट ही कटू असते हे नाईलाजानं म्हणावं लागतं. तरी आपण चॅनेलला जरूर लाईक शेअर सबस्क्राईब करा, आपली काळजी घ्या. आपण पुढच्या भागामध्ये जरूर भेटू. तोपर्यंत नमस्कार.